कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक सहा मधील अधिकृत उमेदवार सुनील व्हावळ व शारदा माने यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांना मतदारांचा देखील प्रतिसाद मिळत आहे. भाजपाचे उमेदवार सुनील व्हावळ व शारदा माने यांच्या प्रचारार्थ प्रभागामध्ये काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांच्यासह मी कटिबद्ध असून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असे आवाहन प्रभाग क्रमांक सहा मधील भाजपाचे अधिकृत उमेदवार सुनील व्हावळ यांनी केले.
नमस्कार. प्रभाग क्रमांक सहा साठी सौ शारदा रमेश माने व सुनील वसंतराव व्हावळ तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा तिघांनाही प्रचंड बहुमतांनी विजय करा व आम्ही तीन तिघही अ, वॉर्डातील व शहरातील विकासासाठी कटिबद्ध आहे.
नमस्कार. आपली प्रभाग क्रमांक सहा या वॉर्डामध्ये प्रथमतः सगळ्यात मोठा आपला अ, समस्या असेल तर इथल व्यापारी वर्ग जास्त आहे आणि मंडई परिसर आहे. तर या मंडई परिसरामधील जी काय अ, मंडई आहे ती बाहेर बाहेर स्थलांतरित झालेली आहे व त्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांचा रोजगार तसेच उत्पन्न घटलेलं आहे. आणि ह्या आणखीन ह्या व्यापारी इथला व्यापारी वर्ग हा बराचसाच आर्थिक संकटात सापडलेला आहे. तसेच आम्ही याचा मानस ठेवून माननीय अतुल बाबांच्याकडनं शब्द घेऊन उभा राहिलेला आहे की ब जी मंडई बाहेर स्थलांतरित झालेली आहे ती मंडई कायमस्वरूपी इथं अ, पण पुन्हा यावी यासाठी आम्ही आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ती आम्ही करणारच. हा मा- हे आमचे वचन वचन पूर्ती आहे. तरी इथल्या नागरिकांनी, व्यापार वर्गांनी, मतदार बंधू भगिनींनी आम्हाला मत- शारदा रमेश माने व सुनील व्हावळ यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे मी जनतेला आवाहन करतो.
प्रभाग क्रमांक सहा मधील कमळ या चिन्हावरील शारदाताई माने आणि श्री सुनील व्हावळ यांनी समाजसेवेच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर केलेली आहे. या दोन्ही उमेदवारांनी आतापर्यंत समाजसेवा केलेली असल्यामुळे आणि शांत संयमी नेतृत्व असल्यामुळे या दोघांनाही कमळ या चिन्हावरील बटन दाबून बहुमताने विजयी करावा असं येथील जनतेचा मानस आहे.